नमस्कार सखींनो, आपली दुनिया चॅनलवर आपले स्वागत आहे. हे बघा, आम्ही आज ईडलिंबू आणलेले आहेत. मिस्टरांना सारखा ॲसिडिटीचा आणि किडनी स्टोनचा त्रास होतो. मग त्यांना कोणीतरी सांगितले की ईडलिंबूचे लोणचे खूप फायदेशीर आहे. मग त्यांनी हे ईडलिंबू घेऊन आलेले आहे. तर बघा सखींनो, हे ईडलिंबू असे पिकलेले आहेत. तर असेच ईडलिंबू आपण लोणच्यासाठी घ्यायचे आहेत. तर बघूया आता याचे लोणचे कसे करायचे. पोटासाठी पण खूप फायदेशीर आहेत. तर चला करूया लोणचे. हे ईडलिंबू धुवून मी स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्याला पुसून हे कोरडे केलेले. तर आता आपण हे कट करूया. तर या अशा प्रकारे संत्री किंवा मोसंबीसारखे दिसते पहा. आणि यामध्ये जे बी काही बिया आहेत ना, ते सर्व आपल्याला काढून टाकायचे आहेत, कारण ह्या बिया ठेवल्या तर आपले लोणचे कडू होण्याची शक्यता असते. म्हणून ह्या सर्व बिया बाजूला आपण काढून घेऊया. अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत सखींनो आपल्याला. हे बघा, अशा छोट्या फोडी करून घेत आहे. सर्व लिंबाच्या सखींनो अशा प्रकारे मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि हा मी अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. हे आपल्याला चवीनुसार लाल तिखट घेतलेलं आहे. ही गूळ पावडर घेतलेली आहे, तुमच्या चवीनुसार जेवढं आंबट गूळ पाहिजे तेवढं. हे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण सर्वात आधी हा लसूण थोडासा क्रश करून घेऊया. कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि हिंग टाकून घेऊ. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये लसूण टाकून घेऊ. व्यवस्थित परतून घेऊया. लसूण भाजला की त्यामध्ये लाल तिखट आणि हळद थोडीशीच टाकत आहे, कारण लोणच्याची चव कडूसर होईल, त्यासाठी व्यवस्थित तेलात परतून घेऊया. सर्व परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ह्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. सर्व फोडी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे सर्व लोणचं मी फोडी एकत्र मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण याला झाकण ठेवून देऊया. पाणी जे सुटतं त्यामध्ये त्याला थोडा वेळ शिजू देऊ. मीठ आणि गूळ आपण नंतर टाकूया, कारण मीठ गूळ टाकले की पाणी सुटेल आणि लवकर ते आटणार नाही. त्यासाठी आधी थोडंसं आपण याला शिजवून घेऊया. आपले लिंबू अर्धवट शिजलेले आहे सखीनो. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि ही ऑर्गॅनिक गूळ पावडर आहे तीही टाकून घेऊ. लिंबूची चव थोडीशी कडूसर असते आणि गूळ टाकल्यामुळं आंबट गोड चव छान तयार होते. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याला झाकून आपण लिंबू एकदम मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे, त्यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत. हे बघा सखींनो, आपलं लोणचं शिजलेलं आहे आणि पूर्ण त्यातलं गुळाचं आणि मिठाचं पाणी आटलेलं आहे. तर आपण आता हे थंड होऊ देऊया. हे बघा सखीनो, आपलं ईडलिंबूचं आंबट गोड चवीचं लोणचं तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सखीनो.